bookbroचा हा एपिसोड आणि माझ्यासोबत असलेले हे वकील दाम्पत्य, ठाकूर दाम्पत्य, ॲडव्होकेट विनय ठाकूर, ॲडव्होकेट अंजली ठाकूर. एक एका लेखिकेने लिहिलेल्या न्यायकथा ज्या ललित बंधातल्या आहेत आणि एका लेखकेने चितारलेली photography ची कथा, असं हे आज वेगळाच आपला एपिसोड. नमस्ते. bookbroचा हा ताजा भाग खूप वेगळा आहे आणि तुम्हाला ही सुंदर चिटणवीस सेंटर म्हणून ही nagpurमधली बिल्डिंग आहे, तिथे लिटफेस्टसाठी एका मी आलो आहे आणि एका वकील दाम्पत्याबरोबर आत्ता मी बोलणार आहे. त्यातले सर तुम्हाला दिसतात, मॅडम आत्ता कॅमेराच्या मागे आहेत आणि त्यांच्यासोबतच्या गप्पा का मी मारणार आहे bookbroमध्ये, कारण त्यांनी खूप दोन वैशिष्ट्यपूर्ण पुस्तकं मला वाटतं लिहिली आहेत. अंजली मॅडम आहेत, त्यांनी सगळं एक वकिली जे त्यांचं स्वतःच वकील असल्यामुळे त्यांना ज्ञान असल्यामुळे वकिली जो पेशा आहे त्याचं न्याय अंतरीचा हे पुस्तक त्यांनी लिहिलं आहे आणि ते मी अजून वाचलेलं नाही आहे कारण मला आत्ता त्याच्याविषयी माहिती कळली, पण मी ते वाचून त्याच्या कॉमेंट नंतर टाकेन, आपण त्यांच्याशी त्यावर बोलूया. पण सरांनी हे जे हा जो ठोकळा तुम्हाला दिसतो, आर्किटेक्चर ऑफ जस्टिस, हे पुस्तक लिहिलंय म्हणण्यापेक्षा असं म्हणून चित्रित केलंय. कारण as you can see here, हे बघा, हे कॉफी टेबल बुक आहे आणि यात सगळे फोटो आहेत मोठे मोठे. आणि कशाचे फोटो आहेत तर देशभरातली जी सगळी कोर्ट आहे त्या कोर्टामध्ये सर स्वतः गेले, त्यांनी प्रत्यक्ष म्हणजे फिरले, ते अख्खी भ्रमंती केली त्यांनी. त्यांनी इथले हे असे किती कव्हर देखील सुंदर दिसतंय बघा. आणि वेगवेगळ्या ठिकाणी जी स्थापत्यशैली देखील वेगवेगळी असते, म्हणजे legal सिस्टीम तीच असली तरी कोर्ट किती वेगळं असू शकतं, आणि ते मला वाटतं या पुस्तकात आलंय. मी आता हे सहज चाळत होतो मगाशी आणि एक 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 फोटोमध्ये ना तुम्ही खरं तर एक पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं गुंगून जाऊ शकाल, इतके बारकावे. आता हे मी शांतपणे बघीनच, पण आधी सर तुमचं bookbroमध्ये स्वागत आणि हे अभिनंदन की हे तुम्ही पुस्तक इतकं मोठं, हा प्रकल्प आहे मोठा, हा सिद्धीला नेलात.
धन्यवाद.
काय याच्या मागे प्रेरणा होती, का असं तुम्हाला करावं असं वाटलं? आमच्या ओळखीचे सगळे वकील हे दिवस रात्र कोर्टात बिझी असतात, ऑफिसमध्ये बिझी असतात, तुम्ही इथे कसे आलात?
त्याचं असं आहे, तुम्ही म्हणता ते अगदी बरोबर आहे. मी वकील असून दहा वर्ष कोर्टात प्रॅक्टिस केली आणि ते करत असताना ह्याच बिल्डिंग्समधनं मी जात येत होतो, पण कधी माझं लक्ष गेलं नाही.
हम्म.
पण असं झालं की ह्या नागपूरच्या हायकोर्टाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली आणि तेव्हा आम्ही असंच बसलो होतो आणि जस्टिस बोबडे, ते नंतर चीफ जस्टिस ऑफ इंडिया झाले, तर ते तेव्हा सिनियर जज होते इथे.
हम्म. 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 बरोबर.
तर त्यांच्याशी बोलता बोलता ते म्हणाले की अरे हे इतकं सुंदर आर्किटेक्चर आहे या बिल्डिंगचं आणि तू photography करतोयस तसं ऑफिशियली प्रोफेशनली, तर तू हे शूट करशील का?
हम्म. हम्म. हम्म.
म्हटलं हो करतो.
हम्म. हम्म.
म्हणून मी त्या दृष्टीने प्रथम हायकोर्टाची बिल्डिंग नागपूरची बघितली आणि मला रिअलाईज झालं की हे फार सुंदर आर्किटेक्चर आपण कसं मिस केलं इतके वर्ष.
बरोबर. क्या बात.
ते शूट केल्यानंतर त्यावेळेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत होती म्हणून त्यावेळेला प्रतिभा पाटील प्रेसिडेंट होत्या, त्यांच्या हस्ते इथे नागपूरचं फंक्शन होतं.
हम्म. हम्म. हम्म.
तर मी ह्या सगळ्या चित्रांवरनं मी एक कॉफी टेबल बुक स्वतःच तयार केलं आणि ते त्यांच्या हस्ते, ते नाही त्या त्याला नाव दिलं मी पोएम इन स्टोन आणि ते पुस्तक त्यांनी रिलीज केलं आणि नागपूरच्या हायकोर्टाने, हायकोर्ट बारनी रादर, ते पुस्तक माझ्याकडनं पाचशे कॉपीज करून घेतल्या आणि आजही ते एक सोव्हनियर म्हणून ते देतात.
हम्म. हम्म. म्हणजे वेगळं, हे नाही, हे नाही, वेगळं कॉफिटेबल. हां. ओ वा. हम्म. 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 क्या बात.
तर ते केल्यानंतर त्याची एकंदर लोकप्रियता बघून माझ्या लक्षात आलं की अरे आपण हे एका कोर्टाचं बोलतोय, भारतामध्ये इतकी courts आहेत तर त्याचं काय?
हम्म. हम्म. खरंय, खरंय.
तर पण पण परमिशन्स पाहिजेत, कारण सगळ्या कोर्टात जाऊन तुम्हाला photography तर तशी करता येत नाही.
हम्म.
म्हणून मी तीन चार पाच वर्ष प्रयत्न करत होतो आणि आता ती खूप लांब गोष्ट होईल, पण त्याला मला शेवटी मिळालं सक्सेस की ज्या वेळेला जस्टिस बोबडे हे सुप्रीम कोर्टात गेले आणि मी एक माझी ॲप्लिकेशन तिथल्या त्यावेळेला चीफ जस्टिस ऑफ इंडिया होते एच एल दत्तू, त्यांच्या पुढे ठेवली की बाबा असं असं माझा प्लॅन आहे आणि मुख्य त्यांना मी सांगितलं की याच्यात कमर्शियल अँगल नाही, कारण मी हे करायला एक रुपयाही कोणाला चार्ज करणार नाही, हे माझं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन आहे.
हम्म.
कारण आमच्याकडे पाच पिढ्या सगळ्या वकिली आहेत, वकील आहेत सगळेच, त्याच्यामुळे I wanted to give something back to the system म्हणून मला करायचं आहे. तर मला परमिशन मिळाली, सुप्रीम कोर्टाने मला official photographer for Supreme Court म्हणून अपॉइंट केलं आणि सांगितलं की हे तुम्ही करा.
क्या बात. एकतर याच्यावर हे आधी सांगायला पाहिजे की हे पुन्हा पाच पिढ्या म्हणाले, याच्यात अजून पुढची पिढी आहे विनय ठाकूर अँड अमोक ठाकूर अशी याच्यावर श्रेयनामावली. अमोक तुमचे चिरंजीव आहेत, तेही वकील आहेत का?
हो, अमोक माझा महा पण नाही, पण मी मी एकटाच ह्याच्यातनं बाहेर पडलो.
नाही, ते photography. अच्छा, हां, नाही.
माझी दोन्ही मुलं ही वकिलीत नाही आहेत, पण माझ्या भावाचा मुलगा म्हणजे पुतण्या तो ऑलरेडी वकील आहे आणि त्याच्या मुलीचा मुलगा तो आत्ता जस्ट पास होऊन तो इंग्लंडला पुढचं शिक्षण करायला गेला आहे.
हम्म. अच्छा. त्यामुळे ठाकूर घराण्याने ठरवलं की आपलं कॉन्ट्रीब्युशन वेगळ्या पद्धतीने legal सिस्टीमला द्यायचं आणि ते इथे त्यांनी दिलंय. हे मी आता पुस्तक चाळत असताना मला तुम्हाला सांगू दे की मी सहज चाळत. अहमदाबादची एकदम एक मॉडर्न कन्स्ट्रक्ट असलेली मला इमारत दिसली. नंतर दिल्लीच्या ह्याच्यातली एक ती कुठली ग्रँड लायब्ररी, तुम्ही नाव काय म्हणाला त्याचं?
त्याची त्याला फ्लाइंग लायब्ररी म्हणतात सुप्रीम कोर्टातली.
हां, फ्लाइंग लायब्ररी फ्लाइंग लायब्ररी मला दिसली. त्याच्यानंतर एक जस्टिस म्हणजे चीफ जस्टिसचा जो एंट्रन्स आहे कोर्टात जायचा, त्याचा त्यात फोटो दिसला.
हो, त्याचं
म्हणजे जे आपल्याला सर्वसामान्य माणसांना दिसणारच नाहीत कोर्टाचे आतले भाग, ते मुळात त्या पुस्तकात आहेत. आता तसंही मराठीत म्हण आहे की शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये. आता हे वकीलच आहेत, त्यामुळे ते काय रोज चढणार, त्यामुळे ते नुसत्या कोर्टाच्या पायऱ्या चढल्या नाहीत, तर ते आत गेले आणि त्यांनी हे फोटो काढले.
चढू नये.
त्याच्यामध्ये एक मी आता असंही बघितलं की काहीतरी आदिवासी आहेत कुठले तरी आणि ते चिकन लिव्हर टेस्ट घेतात.
करेक्ट.
म्हणजे तुम्ही मुद्दाम तेही अंतर्भूत केलेत.
नाही, तुम्हाला सांगतो त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे विविध प्रांत आहेत आणि जनरली सगळ्याच प्रांतामध्ये एकच law चालतो.
हम्म, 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 हम्म.
पण नॉर्थ ईस्ट जी आहे म्हणजे नागालँड आणि आसाम, तर तिकडच्या ट्राईब्समध्ये आजही त्यांचा ओरिजिनल law चालतो आणि त्या कायदेशीर आहे.
राईट, बरोबर बरोबर. हो का? म्हणजे आपले असं कायदेशीर आहे का भारतात? बर, हो.
आणि मी तिथे गेलो, ते सगळं मी बघितलं, त्याचं photography केली.
हम्म. हो, युनिक आहे.
आणि हा जो चिकन लिव्हर टेस्टचा प्रकार आहे ना, हा मी थोडक्यात सांगतो.
हो हो.
त्यांच्याकडे अशी पद्धत आहे की जर एखादा विटनेस आहे आणि त्या विटनेस खरं बोलतोय का खोटं बोलतोय, तर हे करायला आधी ते काय करतात, वाघाच्या किंवा चित्त्याच्या जबड्यावरती हात ठेवून शपथ घ्यायला लावतात.
हम्म. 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 बापरे.
आणि त्याच्यानंतरही त्यांना असं वाटलं की हा खोटं बोलतोय, तर मग चिकनचं ह्याला काही लॉजिक नाही आहे, माझ्या दृष्टीने लॉजिक नाही आहे.
हम्म. काही नाही, पण एक आहे ती सिस्टीम आहे तिकडची.
ते चिकनचं एक त्याला मंत्रवतात चिकनच्या पिल्लाला छोट्याशा, आणि मग त्याचं तिथेच हे करून लिव्हर काढतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यांची एक टीम असते ना नागा लोकांची, ते टीम सगळं ते कुठलं तरी एक ब्रू पितात, म्हणजे ते थोडक्यामध्ये ताडीसारखंच असतं काहीतरी, आणि ते प्रत्येकजण बघतं आणि त्याच्यावरनं सांगतं की हा खरं बोलतोय का खोटं बोलतोय, आणि ते ग्राह्य धरलं जातं.
हम्म. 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 कळलं मला. हम्म. खोटं बोलतोय. क्या बात है,
आणि त्याच्यावरती हायकोर्टामध्ये अपील आहे.
क्या बात.
म्हणजे
म्हणजे केवढी व्हेरिएशन आपल्या भारतातल्या legal सिस्टीममध्ये हे कळू शकतं.
खूप व्हेरिएशन.
मी ना आता सहज तुमच्याशी बोलता बोलता हे बघत होतो, हे कुठले आहेत?
हैदराबाद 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 आहे
हैदराबाद आहेत ना? याच्यावर उर्दूमध्ये ही इन्स्क्रिप्चर्स काहीतरी या भिंतींवर लिहिलेले दिसतात. तुम्हाला फोटो दाखवतो. किती म्हणजे एक आपला देश किती पद्धतीने बनला हे मला वाटतं हे पुस्तक पुन्हा आपल्याला सांगतं. आणि तरी पुन्हा एकच म्हणजे इतकी व्हेरिएशन असताना एकच legal सिस्टीम आपण इम्प्लाय बऱ्यापैकी मोर ऑर लेस करतो, हे अजून वैशिष्ट्यपूर्ण मला वाटतं.
करतोय हो.
मला एक शेवटी तुम्हाला विचारावं असं वाटतं की हा खरं तर पीएच डी प्रबंधाचाच तुम्ही विषय केलात आणि त्याबद्दल म्हणजे तुम हॅट्स ऑफच तुम्हाला म्हणायला पाहिजे. आणि हा समजा ठेवा लोकांना बघायचं असेल, हे समजा कॉफी टेबल बुक विकत घ्यायचं असेल, लायब्ररीजना असेल, पर्सनल असेल, तर ते आम्हाला कुठे उपलब्ध होईल?
सध्या त्याच्यामध्ये माझा विचार चालू आहे, कारण हे पुस्तक मी ज्या वेळेला प्राईम मिनिस्टर मोदींना प्रेझेंट केलं पर्सनली, तेव्हा त्यांनी मला आधी प्रश्न विचारला की हे तुला सुचलं कसं?
हम्म.
तर मी म्हटलं की बाबा हे असं माझं बॅकग्राऊंड सांगितलं, आणि म्हणून मला मी म्हटलं की मला I want to give back something to the system.
हम्म. हम्म.
तर ते म्हणाले एक ह्याच्या पुढे काम कर, याला इलेक्ट्रॉनिक ह्याच्यामध्ये सॉफ्ट कॉपी तयार कर आणि सगळ्या कोर्टांना द्या, म्हणजे ज्यांना कोणाला बघायचं असेल ते बघता येईल.
हम्म. हम्म. बरोबर, द्या.
तर तो माझा पुढचा आता प्रोजेक्ट आहे.
क्या बात. सो होपफुली आता याची सॉफ्ट कॉपी येईल आणि आपणही सगळे बघू शकू. बघूया कसा अनफोल्ड होतोय प्रवास ते. पण तोपर्यंत मी लकी आहे की मला हे नागपूरमध्ये मी आता लिटफेस्टसाठी आलोय आणि माझे तर सेशन झाले आणि ठाकूर सरांचं हे मस्त पुस्तक आपल्याला बघायला मिळालंय.
किती सुंदर छायाचित्र विनय ठाकूर यांनी काढली आहेत आपण आत्ता इथे बघतोय. भारतात किती वैशिष्ट्यपूर्ण इमारती आहेत आणि ती फोटो काढण्यासाठी कुठे कुठे ते गेलेत. हे कोचीनच्या हेलिपॅडवर आत्ता इथे गेलेत. त्यांचे सुपुत्र आहेत ते त्यांना मदत करताना या फोटोत दिसत आहेत. सुप्रीम कोर्टाने त्यांचा सत्कार केला या पुस्तकाबद्दल. काय देखणं हे कोर्ट आहे आणि गार्डन लँडस्केपिंग म्हणूनही प्रत्येक कोर्टाची किती वेगळी आहेत. अख्ख्या भारतात जी युनिटी इन डायव्हर्सिटी आहे ती कोर्टच्या आपल्याला बिल्डिंगमध्येही आढळते. माझ्या मताने अतिशय देखणी आणि समृद्ध अशी आपल्याला ही सगळी कोर्ट दिसत आहेत. मोहनराव भागवत आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या या प्रोजेक्टचं पुस्तकाचं कौतुक केलं आहे आणि असं वैशिष्ट्यपूर्ण पुस्तक आज बुकब्रोमध्ये आपल्यासमोर भेटीला आलं आहे.
ॲडव्होकेट अंजली ठाकूर मॅडम, तुमचंही बुकब्रोमध्ये स्वागत. सरांच्या त्या पुस्तकाविषयी तर आता आपण बोललोच, पण तुमचं हे न्याय अंतरीचा शीर्षकच छान आहे.
नमस्कार. हं.
नवल प्रकाशनाचं हे पुस्तक दिसतंय. हे कधी प्रकाशित झालेलं पुस्तक आहे मला सांगा?
अं, हे पहिली आवृत्ती हां, पहिली आवृत्ती माझी दोन हजार सात मध्ये झाली आणि त्याच्यानंतर या ती डिंपल प्रकाशन मुंबईने केली होती.
हे तुमचं पहिलं आहे? हा, आता नवीन आहे.
आता ही नवीन आहे नवल प्रकाशनने केलेली.
क्या बात आहे, क्या बात आहे.
हां, हां.
न्याय अंतरीचा हे शीर्षक मला सांगते की याच्यात काहीतरी legal सगळ्या कहाण्या असणार आणि तुम्ही वकील आहात, तर काय आहेत?
हो. हो.
कारण मी वाचल्या नाहीत, आमच्या व्ह्युअर्सना सांगा ना.
अ, हं, हो. अ, ह्या पुस्तकामध्ये ल लघुकथा कथा आहेत, पण त्या सगळ्या कथा कोर्टरूम ड्रामाजवर आधारित आहेत.
बर.
म्हणे म्हणजे प्रत्येक कथेसाठी मी एक बीज घेतलंय ते एखाद्या केसचंच आहे आणि त्या क कथेला म्हणजे माझ्या पात्र त्याच्यातली वेगळी आहेत किंवा त्यांचे डायलॉग्स वेगळे आहेत, सगळं आहे.
हम्म. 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 हम्म.
फक्त त्या कथेमध्ये जे कोर्टरूम ड्रामा आहे त्याच्यामधला जज जो आहे तो तोच न्याय देतो जो खरा केसमध्ये दिला गेला आहे.
हम्म. ओ.
कारण त्या ह्याच्यामध्ये न्याय बदलण्याचा मला अधिकार नाही आणि ते मी करू
हम्म. की बाकी कथांमध्ये लेखक वाटेल ते खरवू शकतो, त्याचं कल्पनेचं असतं, पण इथे legal स्टोरी जेव्हा लिहिता तेव्हा मूळ जी legal चौकट आहे, कायदेशीर चौकट आहे, त्याला तुम्ही ती संविधान इतकीच घट्ट आहे.
हां. हो. हां. करेक्ट.
म्हणजे ती कथेत देखील तुम्ही बदलायला नाही. जसं सायन्स फिक्शनमध्ये तुम्ही सायन्स नाही बदलू शकत, तसं legal फिक्शन मध्ये तुम्ही लिगॅलिटी नाही बदलू शकत त्या देशातली.
हां. मी नाही बदलू शकत. फक्त
या काही खऱ्या क्लायंटच्या तुमच्या कहाण्यात, म्हणजे यातल्या काही एक हात दोन आहे.
अ, एख एखाद दोन आहेत, एखाद दोन आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त मी काय केलंय त्या जजमेंटला, त्या निर्णयाला माझ्या पात्रांनी कसं रिएक्ट करायचं हे मी ठरवलंय.
हम्म. हम्म. वा, क्या बात आहे.
म्हणजे ह्याच्यामध्ये न्यायांतरीचा ही जी पहिलीच कथा आहे ती अडॉप्शनवरती आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये थोडक्यात सांगते की एक मूल आता अनाथाश्रमात ठेवल्या गेलं, त्याच्यानंतर ते मूल सहा महिने त्यांची प्रोसेस असते त्याप्रमाणे तितके दिवस दिल्या जात नाही. नंतर ते लिगली एका दाम्पत्याने अडॉप्ट केलं आणि ते केल्यानंतर त्याचे खरे बायोलॉजिकल आईवडील आले आणि म्हणाले आम्हाला ते मूल पाहिजे.
हं. आले. बाप. हो.
कोर्टात गेली केस, त्याच्यामध्ये त्या जजनी ते मूल
हो. हं.
अडॉप्टेड पेरेंट्सनाच दिलं, कारण ते हां तर ते अडॉप्टेड पेरेंट्सला दिलं.
हं. वेगळा आहे हा निर्णय. हां.
माझ्या कथेत सुद्धा ते मूल अडॉप्टेड पेरेंट्सनाच देतात, पण माझ्यामध्ये ती अडॉप्टेड मदर ते शेवटी तिच्या बायोलॉजिकल आईला देते, कारण ती म्हणते हा न्याय माझ्या अंतरीचा आहे, हां तर तो मी तुलाच देत देते ते मूल.
हं. हं, हं, हं. ओह! हां, क्या बात है! क्या बात है! मस्त आहे हे.
खऱ्या गोष्टीत तसं झालेलं नाही आहे, कारण मी त्या अनाथाश्रमाशी थोडीशी काम बघते, त्याच्यामुळे मला ही कथा माहिती होती.
खरं आहे. खरं आहे. क्या बात है!
पण म्हणून म्हटलं की त्या पात्रांनी कसं बिहेव करायचं त्या निर्णयाला हे माझं स्वातंत्र्य आहे.
क्या बात है! या यातल्या बऱ्याचशा फॅमिली कोर्टमध्ये येणाऱ्या मॅटर्सवरच्या कहाण्या आहेत का क्रिमिनल वगैरेही आहेत काही?
नाही नाही ना, सगळ्या आहेत.
सगळ्या आहेत.
एक आहे हार्ट ट्रान्सप्लांटची आहे, ती तर इथे पण झालेली नाही.
ओह!
ती मी एका शोमध्ये, वेस्टर्न शोमध्ये बघितलेलं होतं की एका मुलीचं एका मुलीला कोणाचं तरी हा हा हृदय देतं आणि ते हृदय त्या दुसऱ्या रेसिपियंटला सांगतं की माझ्या ओरिजिनल बॉडीचा खून झाला होता.
वृ हां. मिळतं हृदय. हं. हं. ओह!
आणि ते त्याच्यामध्ये मग पूर्ण आहे एक सेल्युलर मेमरी म्हणून एक गोष्ट आहे, त्या म्हणजे मेडिको legal आहे ती कथा खूपच.
Oh, it's a very interesting. मला हे आता वाचायचं. हे आता तुम्हीही पटकन वाचा.
आणि
न्याय अंतरीचा पुस्तक आहे. येस, तुम्ही शेवटी काय सांगत होतात?
<laughs> आणि त्याच्यामध्ये खूपच कॉम्प्लिकेटेड गोष्ट आहे, पण त्या रेसिपियंट बॉडीने दिलेला म्हणजे पुरावा हे ग्राह्य मानलंय वेस्टर्न कोर्टाने, आणि त्या खुन्याला पकडल्या गेलं ज्या मुलीचं हे हार्ट हे दिलेलं होतं हार्ट.
क्या बात है! क्या बात है! क्या बात है! क्या बात है!
तर अशा खूप आहेत. फॅमिलीची फक्त डिवोर्सची एकच आहे, अडॉप्शनची एक आहे. आपण न्यायकथा म्हटलं की जनरली खून नाही तर डिवोर्स किंवा असे, असं नाही आहे.
हं. अगदी. म्हणूनच मी विचारलं. हे हृदयाचं तुम्ही सांगितलेलं अगदी युनिक आहे सगळ्या ह्याने.
हो, हे आहे कोहम आहे, त्याच्यामध्ये सेक्स ट्रान्स ट्रान्सफॉर्मेशन झाल्यानंतर ती ते चाइल्ड कसं आपल्या वडिलांवर केस करतं, म्हणजे अत्यंत वेगळ्या प्रकारच्या या कथा आहेत.
क्या बात है! ट्रान्सफरचं आहे. क्या बात, क्या बात! bookbroचा हा एपिसोड आणि माझ्यासोबत असलेले हे वकील दाम्पत्य, ठाकूर दाम्पत्य, ॲडव्होकेट विनय ठाकूर, ॲडव्होकेट अंजली ठाकूर. एक एका लेखिकेने लिहिलेल्या न्यायकथा ज्या ललित बंधातल्या आहेत आणि एका लेखकेने चितारलेली photography ची कथा, असं हे आज वेगळाच आपला एपिसोड मस्त झालाय. आणि सरांची वेबसाईट आहे ज्याच्यावर हे पुस्तक ज्यांना हवं असेल ते त्याची अवेलेबिलिटी असू शकते. मॅडमचं पुस्तक तर तुम्हाला ते ऑफिशियल प्रकाशनाचं असल्यामुळे कुठेही मला वाटतं मिळेल.
हां.
पण तुमच्या दोघांचे खूप thanks की आलात आणि bookbroचे आमचे आमचं एक तीन हजार लोकांचं छोटं असं बत्तीसशे लोकांचं आता सबस्क्रायबरचं छोटं कुटुंब आहे, जे खूप इंटरॅक्ट करतात, महाराष्ट्रातले, बाहेरचे, त्यांना हे नक्की आवडेल तुमचं काम. आणि सरांच्या तर कामाबद्दल सरांना एखादा पुरस्कारच मिळाला, no doubt about it. चलो बाय बाय. सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you.
अशूज ट्यून्स आता खूप भाग झालेत, मी पुन्हा आठवण करणार नाही. तुम्ही लाईक करता, कॉमेंट करता, सबस्क्रिप्शनचं बटन दाबत नाही, ते दाबून टाका म्हणजे नोटिफिकेशन येते. चलो बाय बाय, भेटू.